ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्री गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या चॅनलवर आपण सुमारे 3 कॅटेगरीतले व्हिडिओ बनवलेले आहेत आणि ते सुमारे 240 व्हिडिओ झालेले आहेत. तर त्या कॅटेगरीपैकी पहिली कॅटेगरी म्हणजे आपण कोणत्याही कंपनीचा 6 मुद्द्यांचा अभ्यास करून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असे ठरवतो. तर ते जे काही व्हिडिओ आहेत. तसेच मित्रांनो, कोणत्याही एका सेक्टरमधील 2 कंपन्या किंवा शेअर बाजारातील कोणत्याही 2 कंपन्यांपैकी उत्तम कंपनी कशी निवडावी याचे काही व्हिडिओ आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या बंधू भगिनींनी कमेंट केलेल्या कंपन्यांच्या अभ्यासाचे सुद्धा व्हिडिओ आहेत. तसेच मित्रांनो, हे व्हिडिओ करत असताना मला एक निदर्शनास आले की काही बंधू भगिनींना शेअर्स म्हणजे काय हेच माहीत नाही. त्यांच्यासाठी आपण शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू केलेले आहे आणि त्या सदरात काल आपण IPO भाग 1चा व्हिडिओ बनवला होता. आज आपण IPO भाग 2चा व्हिडिओ बनवणार आहोत. तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओत आपण पाहिले की IPO म्हणजे काय, म्हणजेच इनिशियल पब्लिक ऑफर, म्हणजेच सामान्य नागरिकाला सुद्धा शेअर बाजारात शेअर खरेदी करून त्या कंपनीचं तेवढ्या भागाचं मालक होता येणं म्हणजेच IPO. म्हणजे सामान्य माणसाला सुद्धा शेअर्स खरेदी करून त्या कंपनीचा शेअर होल्डर होता येतो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की IPOसाठी उत्तम कंपनी कशी निवडावी. मित्रांनो, लक्षात घ्या, IPOसाठी उत्तम कंपनी कशी निवडावी हे समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे, कारण प्रत्येक IPO हा फायदेशीर असतोच असे नाही. मित्रांनो, IPOमध्ये येणाऱ्या कंपन्या, सर्वच कंपन्या IPO जाहीर केल्यानंतर शेअर बाजारात लिस्ट होताना नफ्यातच लिस्ट होतील असे नाही, तर काही कंपन्या IPOच्या ऑफरपेक्षा कमी किमतीतसुद्धा शेअर बाजारात लिस्ट होत असतात आणि त्यामुळे गुंतवणूकदारांचे नुकसानसुद्धा होत असते. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे IPOसाठी उत्तम कंपनी कशी निवडावी. तर पहिला मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते की आपण ज्या कंपनीचा IPO घेणार आहोत त्या कंपनीचा व्यवसाय समजून घ्या. कंपनी काय काम करते, भविष्यात त्या सेक्टरला मागणी आहे का, कंपनीचा व्यवसाय तुम्हाला समजतोय का. जे समजत नाही त्यात कोणीतरी सांगितले म्हणून गुंतवणूक करू नका. मित्रांनो, तसेच मित्रांनो, ती IPO ज्या सेक्टरमधील ती कंपनी आहे त्या कंपनीत त्या सेक्टरमध्ये टॉपच्या कंपन्यांशी त्या कंपनीची तुलना करा. तसेच मित्रांनो, दुसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे ते म्हणजे कंपनीला मागील 3 वर्षात नफा वाढत आहे का. महत्त्वाचे म्हणजे कंपनी IPOमधील पैसा कशासाठी वापरणार आहे. कर्ज फेडण्यासाठी IPO असेल तर गुंतवणूक टाळा. मित्रांनो, प्रमोटरला अनुभव आणि तिसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते ते म्हणजे प्रमोटरचा अनुभव आणि ट्रॅक रेकॉर्ड. म्हणजेच काय, तर IPO नंतर प्रमोटरचा हिस्सा किती राहणार आहे त्या कंपनीत, म्हणजे एकूण शेअर होल्डर आहेत तर त्या कंपनीनं जर IPO आणला असेल तर त्या IPOमधील किती हिस्सा त्यांनी पब्लिक ऑफर केलेला आहे आणि किती हिस्सा ते स्वतःकडे ठेवणार आहेत हे पाहणे अत्यंत महत्त्वाचे असते. लक्षात घ्या, प्रमोटर होल्डिंग जेवढं जास्त तेवढी ती कंपनी गुंतवणुकीसाठी सुरक्षित, म्हणजेच गुंतवणुकीसाठी उत्तम. मित्रांनो, लक्षात घ्या, IPOमधील कंपनी उत्तम आहे का निवडण्यासाठी या मुद्द्यांचा अभ्यास करणे फार गरजेचे असते. मित्रांनो, आपल्या बंधू भगिनींना एक गैरसमज आहे की IPOमधून गुंतवणूक केली तर 100% त्यात रक्कम वाढतेच, परंतु मित्रांनो लक्षात घ्या, सर्वच IPO हे फायदेशीर नसतात, त्यासाठी ह्या गोष्टी पाहणे अत्यंत गरजेचे असते. मित्रांनो, IPOमधील उत्तम कंपनी कशी निवडावी हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या आप्तेष्टांना आपण बनवलेले सर्व व्हिडिओ शेअर करा. तसेच मित्रांनो, तुम्ही ऑलरेडी शेअर बाजारात असाल तर आपण कंपनीचा अभ्यास व त्याचे 6 मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हे कसे ठरवावे याचे व्हिडिओ पहा. तसेच मित्रांनो, तुम्ही जर शेअर बाजारात नवीन असाल, म्हणजे शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नसेल तर आपण जे शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू केलेले आहेत त्याचे सुमारे आत्तापर्यंत 14 ते 15 व्हिडिओ झालेले आहेत. त्याची मी एक वेगळीच प्लेलिस्टसुद्धा बनवलेली आहे, स्वतंत्र प्लेलिस्ट बनवलेली आहे. तर आपल्या चॅनलवर जाऊन ऑल व्हिडिओ या सेक्शनमध्ये जाऊन प्लेलिस्ट या सेक्शनमध्ये जाऊन शेअर बाजार अभ्यासक्रम हे क्रमशः व्हिडिओ पहा ही विनंती. भारत माता की जय.